नमस्कार शेतकरी भावांनो, Yogesh Koli या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर भावांनो, आपण पस्तीस फूट बांधकाम केलेलं आहे विहिरीचं. तर मी तुम्हाला काम चालू असतानाचा व्हिडिओ पण दाखवतो आणि फायनल काम झालेलं आहे त्याचे पण व्हिडिओ फोटो दाखवतो. तर भावांनो, तुम्ही विचार करत असाल की इतक्या खाली माल कसा पोहोचव पोहोचवत असेल. तर भावांनो, आपण तीन इंची पाईप असतो, पिशवी पाईप. तर पिशवी पाईपाद्वारे आपण खाली माल रिंगमध्ये कंगणीमध्ये डायरेक्ट जातो. तर वरती एक आपलं पिशवी पाईपाला एक जब्बा असतं. तर आपण तो जो माल सिमेंट, खडी आणि रेतीचा जो माल असतो तो माल आपण त्या जब्ब्यामध्ये टाकला की तो डायरेक्ट पाईपाला कनेक्ट कनेक्ट असतो, तो डायरेक्टली आपला रिंगमध्ये ट्रान्सफर होतो. तर त्याद्वारे आपण कंगणी भरतात. तर काम खूप रिस्क आहे, परंतु तर भावांनो, विहीर हे शेतामध्ये असणे गरजेचे आहे. कारण का तर आपण जर विहीर खोदली तर आपण पूर्ण शेत हिरवं करू शकतो, हिरवं रान करू शकतो. तर आपल्या विहिरीला जर खूप पाणी जर लागलं तर भावांना तिला बांधण्याची हलगर्जीपणा करू नका. कारण का तर आपल्या विहिरीमध्ये गाळ वगैरे साचू शकतो आणि आपल्याला डबल खर्च लागू शकतो. तर त्याकरिता आपण विहीर बांधणे गरजेची आवश्यकता आहे. तर शेतकऱ्यांनी ही काळजी घ्यायलाच पाहिजे. तर आपण विहीर बांधली तर आपल्या विहीरमध्ये गाळ जाणार नाही आणि आपलं पूर्ण शेत हे हिरवं रान होऊ शकतं. तर आपण विहिरीच्या भरोसे काही पण करू शकतो. तर आपल्या शेतामध्ये बाग, पालेभाजी, फळं आपण काही काही बागायती करू शकतो. तर भावांनो, विहीर बांधण्यासाठी हलगर्जीपणा करायला नको पाहिजे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. तर शेतकरी राजाला जय हिंद, जय महाराष्ट्र.